हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा cartoonvista चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हॅलो मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 to 50 numbers बघणार आहोत इंग्लिश आणि मराठीमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांनी 31 to 40 numbers बघितले. त्यातला 40 नंबर म्हणजे FORTY म्हणजे 40, 4 0 हा नंबर बघितला. तर आज 40च्या पुढे फक्त 1 to 9 म्हणजे 41 to 49 हे numbers आहेत आणि 50. सो चला सुरू करूया. फर्स्ट नंबर आहे 41. 41 41, FORTYONE म्हणजे मराठीमध्ये 41. चारावर 1 41. नेक्स्ट नंबर आहे 42. 40 and 2 42. 4 2 42. मराठीमध्ये याला 42 म्हटले जाते. चारावर 2 42. हा नंबर आहे 43. 40 and 3 43. मराठीमध्ये याला 43 म्हटले जाते. चारावर 3 43. नेक्स्ट नंबर आहे 44. 44 40 and 4 44. मराठीमध्ये 44 म्हणतात. चारावर 4 44. हा नंबर आहे 45. 45 म्हणजे 45. चारावर 5 45. हा नंबर आहे 46. 46. 40 and 6 46. मराठीमध्ये याला 46 म्हणतात. चारावर 6 46. हा नंबर आहे 47. 47 47. मराठीमध्ये याला 47 म्हणतात. चारावर 7 47. हा नंबर आहे 48 48. 48 48. मराठीमध्ये याला 48 म्हणतात. चारावर 8 48. Second last number is 49. 49 49. मराठीमध्ये याला 49 म्हणतात. चारावर 9 49.
लास्ट नंबर आहे 50. 50 50. FIFTY. 15 नाही, 50. मराठीमध्ये याला 50 म्हणतात. पाचावर शून्य 50. चला मित्रांनो, आतापर्यंत जे numbers बघितले ते आपण पुन्हा रिवाईज करूया. 41 41, 42 42, 43 43, 44 44, 45 45, 46 46, 47 47, 48 48, 49 49, 50 50. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया 51 to 60 numbers. तोपर्यंत बाय.